स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांच्याबद्दल महाविकास आघाडीमधील विरोध दिवसेंदिवस वाढत आहे. अशातच त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची दोनदा भेट घेऊन hatkanagale loksabha मतदारसंघात पाठिंबा देण्याची मागणी केली आहे. केवळ ठाकरे यांनाच शेट्टी यांच्याकडून महत्त्व दिले जात असताना आता महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले राष्ट्रवादी आणि काँग्रेस raju shetty यांच्यावर नाराज आहे. केवळ महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाला शेट्टी यांच्याकडून महत्त्व दिले जात असल्याने त्यांना राष्ट्रवादी आणि काँग्रेसची गरज नाही. त्यामुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेसची फरफट कशाला, अशा शब्दात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे नेते आमदार satej patil यांच्यासमोर भावना व्यक्त केल्या आहेत. इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार satej patil यांची भेट घेत पदाधिकाऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी hatkanagale loksabha मतदारसंघाबाबत आमदार पाटील यांनी सविस्तर चर्चा केली. hatkanagale loksabha मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घ्यावा, तसेच इंडिया आघाडीची राजकीय ताकद घेऊन स्वतंत्र उमेदवार द्यावा, अशी मागणीही यावेळी आमदार पाटील यांच्याकडे करण्यात आली. माजी खासदार raju shetty यांनी hatkanagale loksabha मतदारसंघातून फक्त शिवसेनेचा पाठिंबा घेण्याची तयारी दर्शवली आहे. त्या पार्श्वभूमीवर इंडिया तथा महाविकास आघाडीकडून शेट्टी यांच्या संभाव्य उमेदवारीला ichalkaranji तून उघडपणे विरोध केला आहे. इंडिया आघाडीकडून जो उमेदवार दिला जाईल त्याला निवडून आणण्यासाठी एकजुटीने प्रयत्न करावा, असे आवाहनही केले. 2 दिवसांपूर्वी काँग्रेस कमिटीमध्ये इंडिया आघाडीची बैठक पार पडली होती. त्यामध्ये उमेदवारीबाबत सुरू असलेल्या घडामोडीचा आढावा घेतला होता. तर उमेदवारीबाबत तातडीने निर्णय घेण्याच्या मागणीसाठी आमदार पाटील यांची भेट घेण्याचा निर्णय झाला होता. त्यानुसार त्यांची भेट घेऊन hatkanagale loksabha मतदारसंघातील सद्यस्थितीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.